कोल्हापूर राधानगरी राज्य महामार्गावरती खिंडी व्हरवडे ते गैबी या दरम्यान असलेल्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या रिप्लेटरची अज्ञात युवकांच्याकडून तोडफोड. अपघाताचे प्रमाण कमी होण्यासाठी तसेच घाटातून रात्रीचा प्रवास करताना वाहनधारकांना रस्त्याच्या बाजूचा अंदाज येण्यासाठी रिप्लेटरचा वापर शासनाकडून केला जातो. खिंडी व्हरवडे ते गैबी हा रस्ता पूर्ण घाटातून जात असल्याने रात्रीचा प्रवास करताना या ठिकाणी रिप्लेटरची गरज लक्षात घेता या ठिकाणी रस्त्याच्या बाजूला संपूर्ण घाट क्षेत्रात शासनाकडून रिप्लेटरची अंमलबजावणी केली होती. पण याच रिप्लेटरची गावातील काही अज्ञातांकडून रिप्लेटरचे मोठ्या प्रमाणात नुकसान करण्यात आले आहे. समाजात अशा विकृत मानसिकतेमुळे कोणाला तरी जीव गमवावा लागेल याचंही भान अशा लोकांना नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. रिप्लेटरचे नुकसान करण्यापाठीमागील कारण अद्याप समजलं नाही, पण रिप्लेटरचे नुकसान करून नुकसान करणाऱ्याला मिळालं तरी काय असा प्रश्न उद्भवत आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.